नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी अकोला जिल्ह्यातील. अकोला जिल्ह्यातील शासनाने वाळूची हर्राशी न केल्यामुळे बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत अवैध वाळू विक्रीला चांगलाच ऊत आलाय. ग्रामीण भागात दिवसा ढवळ्या कोणाचाही धाक न बाळगता खुलेआम विना नंबरच्या चाळीस ते पन्नास ट्रॅक्टर विना नंबर प्लेट्सचे रेतीची तस्करी करतायत. या अवैध ट्रॅक्टर परिवहन विभाग अक्षरशः दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचे मत आहे. उरळ परिसरातील रेती तस्कराचे सगळ्यात मोठे रॉकेट सक्रिय असल्याचे जनसामान्य नागरिकांच्या चर्चेचा विषय बनलाय. ट्रॅक्टर, ट्रक या वाहनातून तालुक्यातील काजीखेडा, मोखा, लोहारा, कवढा, डोंगरगाव, सोनाळा, बोरगाव, निंबा फाटा येथे सीसीटीव्ही कॅमेरे लावले असताना सुद्धा येथील कॅमेरे शोभेची वस्तू बनले आहेत आणि तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून दररोज चाळीस ते पन्नास वाळूची तस्करी करणारे वाहन ये जा करत असताना देखील महसूल व प्रशासन रेती तस्करांवर कारवाई करण्याकरता कमकुवत पडत असल्याचे तेथील नागरिकांचे मत आहे. उरळ परिसरात ग्रामीण भागात अवैध वाळू तस्करी व विक्रीला चांगलाच ऊत आल्याने अवैध वाळू तस्करांवर महसूल प्रशासन कुठलीही ठोस कारवाई करत नसल्याचे याकडे जिल्हाधिकारी अजित कुमार लक्ष देतील का, असा जनसामान्य एक प्रश्न निर्माण झाला आहे. आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या वाळू तस्करांच्या मुसक्या मावळल्यास कितपत यशस्वी ठरणार याकडे बाळापूर तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागून आहे.